दोन्ही हात नसलेल्या तरुणाने अपंगत्वावर मात करून यशाला गवसणी घातली आहे. एमपीएससी परीक्षा केली उत्तीर्ण. मनात इच्छाशक्ती असेल तर कोणत्याही गोष्टी साध्य करता येते, असाच काहीसा नांदेडच्या एका तरुणाने करून दाखवले आहे. दोन्ही हात नसताना देखील त्याने अपंगत्वावर मात केली आहे. ही कहाणी आहे नांदेड शहरातील सिडको परिसरातील वैभव पैतवार याची. पतंग उडवत असताना पोलवरील विद्युत खांबावर चढून पतंग काढताना पोलचा तोल गेल्याने विद्युत तारांना स्पर्श होऊन वैभव पैतवार यांचे दोन्ही हात निकामी झाले. तरी देखील वैभवने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षेत उत्तीर्ण होऊन मोठे यश मिळवले. 10वी वर्गात शिक्षण घेत असताना पतंग उडवताना विद्युत पोलवरील वीज पुरवठा करणाऱ्या लोखंडी तारांना पतंग लटकली. काढायला गेलेल्या वैभव पैतवार यास विजेच्या धक्क्याने दोन्ही हात निकामी झाले. अभ्यासात सातत्य ठेवत महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचे परीक्षेत उत्तीर्ण होऊन मुंबई येथील हायकोर्टात नोकरीला रुजू होणार आहे. हे वृत्त कळताच राज्यभरातून सोशल मीडिया व व्हॉट्सअपच्या, फेसबुकच्या माध्यमातून वैभवला अभिनंदनाचा वर्षाव झाला.
नमस्कार, माझं नाव वैभव शिवकुमार पैतवार आहे. माझं एमपीएससी अंतर्गत गटक या पदावर क्लरिकल पोस्टमध्ये हायकोर्टामध्ये नियुक्ती झाली आहे. अजून माझं DV आणि मेडिकल बाकी आहे आणि 2023चा रिझल्ट आहे माझा. आणि एमपीएससीचा प्रवास मी 2021मध्ये चालू केला होता. 2025पर्यंत अजून चालूच आहे माझा. 2023चा रिझल्ट आहे आणि 2008मध्ये मला शॉक लागला होता. शॉक लागल्यामुळे दोन्ही हात गेल्यानंतर मी 2011मध्ये माझा पुन्हा प्रवास केला ॲडमिशन करून आणि त्यानंतर मी वेगवेगळ्या लोकांशी भेटून वगैरे, अनुभव घेऊन वगैरे, अजून अभ्यासाचा मोटिवेट वाढवून, प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करून मी माझं अस्तित्व निर्माण केलं. आणि एमपीएससीकडे वळण्याचं एक तेच मोटिवेट असं आहे की माझे मास्तर दीपस्तंभ म्हणजे संस्थापक, दीपस्तंभ फाउंडेशन संस्थापक मास्तर आणि माझे काउन्सिलर कुलकर्णी सर यांचा मोठा हातभार आहे या गोष्टीमध्ये.
एमपीएससीकडे कसं वळलं?
सरकारी क्षेत्राशी माझा काही संबंध नव्हता, तरी त्यांनी मला या क्षेत्राकडे वळवलं.
एवढं यश मिळालं, काय सांगाल?
एवढं यश, प्रश्न कळाला नाही सर.
एवढं यश मिळालेलं आहे. आता इथं असं बोल की हे यश
सध्याच्या युवा पिढीला माझं हेच म्हणणं आहे, तुम्ही ज्या क्षेत्राकडे सध्या आपलं वर्चस्व करता ना, तिथे कंटिन्युटी ठेवा, डिसमूड होऊ नका स्वतः. यश नक्की मिळेल तुम्हाला, फक्त आपलं सातत्य त्या क्षेत्राकडे राहू द्या.